देणं घेणं नाही. त्यामुळं जावेद मुजावराने आज उपोषणाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आपण वाट बघूया, प्रशासन आमरण उपोषणाची दखल घेऊन जावेद मुजावर आणि आम्हा सगळ्या सहकाऱ्यांची जी मागणी आहे, संबंधित कामाची चौकशी व्हावी, अधिकाऱ्यांच्यावर कारवाई व्हावी, या कारवाईची चौकशी ती ताबडतोब करून संबंधितांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी आहे. या प्रशासनानं ताबडतोबीनं या मागणीकडे लक्ष दिलं पाहिजे अशा पद्धतीचा इशारा या उपोषणाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. खरं तर आळतेगाव संबंधितांच्या ग्रामपंचायतीला तिथं सत्ताधाऱ्यांना येणारा फंड तुम्ही खावा, आम्ही तिकडं लक्ष देत नाही अशा पद्धतीचा एक नकळत करार जिल्हा परिषद आणि आळते ग्रामपंचायतीच्या मध्ये झालेला आहे असं चित्र दिसायला लागलेलं आहे. कारण येणाऱ्या फंडाचं शासन जो फंड देतो ते गावाच्या विकासासाठी देत असतो, पण ते विकासापेक्षा कागदावरतीच विकास दाखवायचा आणि पैसे खिशात घालायचा अशा पद्धतीचं काम आळतेमध्ये सुरू झालेलं आहे. त्यामुळं या सगळ्या प्रशासनाच्या विरोधामध्ये एक जागृत ग्रामपंचायत सदस्य म्हणून जावेद मुजावर असतील आणि त्यांचे सगळे सहकारी अशोक आळतेकर, बरेच जणांची नावं घ्यायला पाहिजेत, असे सगळी सहकारी या उपोषणाला या ठिकाणी बसलेल्या, त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये या ठिकाणी बसलेले आहेत. मी पुन्हा एकदा या व्यासपीठावरून जिल्हा परिषदच्या प्रशासनाला या निमित्तानं इशारा देतो की ताबडतोबीनं आळते गावातल्या सगळ्या कामाची चौकशी होते. तिथल्या असणाऱ्या ज्युनियर इंजिनियर लक्ष्मण मिसाळ दर्जेच्या कामाची चौकशी करून तिथल्या कारवाई झाली पाहिजे तिथल्या कॉन्ट्रॅक्टरवरती, आणि चौकशी होऊन त्या सगळ्या गावकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी भावना या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून मी जावेदला या निमित्तानं सांगेन की तुम्ही आमरण उपोषणाचा निर्णय जरी घेतला असला तर या सरकारचं आणि या राज्यातलं, देशातलं आणि इथलं प्रशासन गेंड्याच्या कातडीचं सरकार झालेलं आहे. लोकांच्या कुठल्याही प्रश्नाची या माणसांना देवाणघेवाण नाही आहे. माणसं मेली काय, जिवंत राहिली काय याचंही देणं घेणं या प्रशासनाला नाही आहे. त्यामुळं मी जावेद मुजावरांना सांगेन की हे आंदोलन आपण न लांबवता आज याचा संध्याकाळ आपण काय निर्णय घेतोय बघूया.
आणि 2 दिवसामध्ये जिल्हा परिषदच्या सीओला तिथं दारामध्ये जाऊन त्यांच्या ऑफिसला कुलूप लावण्याचं काम आपण केलं पाहिजे. आमच्या आळते गावातल्या ग्रामस्थांना निकाल द्या, न्याय द्या, तोपर्यंत आम्ही जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला बसू देणार नाही, अशी परिस्थिती आपल्याला निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे. या परिस्थितीमध्ये आळते गावातल्या या सगळ्या गंभीर प्रश्नाचा ताबडतोबीने निर्णय नाही घेतला तर शांतता सुव्यवस्था निर्माण होईल, काही गंभीर परिणाम त्याचे प्रशासनाला भोगावे लागतील, त्याची सगळी जबाबदारी इथल्या प्रशासनावरती राहील, अशा पद्धतीची भूमिका या निमित्ताने या ठिकाणी मांडतो. अत्यंत गंभीर प्रश्न आळत्यामध्ये निर्माण झालेला आहे, तरी सुद्धा तिथलं प्रशासन आपल्याकडे बघत नाही आहे आणि आमच्या या सगळ्या प्रश्नांच्याकडती डोळेझाक करायचं, आमचं कोण काय वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीची भूमिका या जिल्हा परिषदच्या प्रशासनाची झालेली आहे. तिथल्या ग्रामपंचायत सदस्य, त्या ग्रामपंचायतच्या सत्ताधारी सगळ्या कार्यकर्त्यांची झालेली आहे. आणि म्हणून या लोकशाहीमध्ये जावेद मुजावरनी जी काही प्रश्न, जी भूमिका घेऊन या ठिकाणी बसलेले आहेत, त्याला ताबडतोबीनं न्याय द्यावा, अशा पद्धतीची भूमिका पुन्हा एकदा या निमित्तानं मांडतो. जावेद मुजावर, तुझ्यासारख्या कार्यकर्त्याची आम्हा सगळ्यांना आवश्यकता आहे. त्यामुळे एवढा टोकाचा निर्णय प्रवीण जनगुण असेल, अशोक आळतेकर असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, ना सगळ्यांना सांगेल, तुम्हा सगळ्यांची, गावातल्या सगळ्या ग्रामस्थांना तुमच्यासारख्या जागृत कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे. या गेंड्याच्या कातडीला आपण वटणीवर आणायचं असेल तर आपल्या जीवाचं बरं वाईट व्हावं अशी पर्वा न करता तुम्ही या ठिकाणी लय आंदोलन थांबू नये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. पण याच्या संध्याकाळपर्यंत जर या प्रशासनानं निर्णय नाही घेतला तर मात्र आपल्याला गंभीर त्याचा परिणाम या प्रशासनाला भोगावे लागतील, हे या निमित्तानं या ठिकाणी मान्य करायला काही हरकत नाही आहे. मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या माध्यमातून जावेद आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना या आंदोलनाला मी पाठिंबा व्यक्त करतो. मी तुमच्याबरोबर कायमपणे आहे आणि ज्या ज्यावेळी अशा ठिकाणी अन्याय होतील, ज्या ज्यावेळी अशा सत्तेचा उपयोग करून भ्रष्टाचार करतील, त्या त्या वेळी आमच्यासारखे कार्यकर्ते तुमच्या पाठीमागे खंबीर उभा राहतील, अशा पद्धतीचं मी अभिवचन या निमित्तानं देतो. आणि जिल्हा परिषदच्या प्रशासनाला पुन्हा एकदा सांगेन की ताबडतोबीनं लक्ष यामध्ये घालावं. उद्याच्या लोकसभा निवडणुका आहेत, उद्याच्या हे सगळं वर्ष निवडणुकीचा काळ आहे. एखाद्या कार्यकर्त्याच्या जीवाला बरं वाईट काय झालं तर त्याची जबाबदारी तुमच्यावर राहील. प्रशासनातल्या एकाही अधिकाऱ्याला रस्त्यावरती फिरायचं अवघड होईल. संयमाचा तुम्ही अंत बघू नये. इथल्या सगळ्या जिल्हा परिषदल्या प्रशासनातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगेन की आम्ही संयमानं, लोकशाही मार्गानं आंदोलन करतोय, याचा अर्थ आम्हाला काहीच येत नाही असं काही समजू नये. त्यामुळं आमच्या कार्यकर्त्या स्थिती निर्माण आम्ही करू, एवढा गंभीर इशारा मी या निमित्तानं जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला देतो आणि जावेदच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहू अशी भावना व्यक्त करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.